काका, एक विचारायचं होतं की हे शांकर भाष्य आहे का?
हो हो, बोला. हा, म्हणजे हे जे काही मी सांगतोय ना, हा शंकर भाष्याचाच आधार घेऊन सांगितलेला आहे.
हा, अच्छा, हे संस्कृत श्लोक जे आहेत सगळे शांकर भाष्यातनी, शांकर भाष्य आहे.
हा
मूळ मूळ हा, मूळ छांदोग्य उपनिषदाचं त्यांनी केलेली भाष्य आहे.
हा, अगदी बरोबर, अगदी तुम्ही बरोबर आहे, बरोबर तुम्ही आकलन केलं.
हा हा हा.
शंकर, कारण त्याच्यावर एकमेव भाष्य आहे, ते अद्वैत सिद्धांताला सांगतं.
<laughs> हो हो
बाकीच्यांनी भाष्य केलेले आहेत, भाष्य असलेले जवळजवळ 10 ग्रंथ आहेत, पण जे द्वैतवादी आहेत त्यांचं पण भाष्य आहे, पण द्वैतवादांना अद्वैत तत्व सांगता येत नाही.
हो. हा, हो. नाही ते, हो ना, हो ना.
केवळ एकमेव आचार्य शंकर जे आहेत ना, तर ते आचार्य शंकरांमध्येच ती क्षमता आहे.
<laughs> शंकर.
आणि म्हणून आपल्याला द्वैतातून अद्वैत हुडकायचं आहे, पण द्वैताचा पुरस्कार करायचा नाही आपल्याला.
हो हो हो. <chuckles> हो हो ना, हो ना. ते मला विचार शंक असं वाटलं, पण म्हटलं तुमच्याकडनं कन्फर्म करून घ्यावं.
म्हणजे नाही, निश्चितच तुमचं अगदी आकलन तुम्ही एकदम बरोबर आहे. आणि शांकर भाष्य असल्यामुळेच त्यांनी या दोन गोष्टी ज्या सांगितल्या ना, मर्त्या आणि अमृत तत्व आणि दोघांना करणारे यम, हे सांगणारे एकमेव शंकराचार्यच आहेत.
<laughs> हो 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 ना. शंकराचार्य ते, हो ना. <chuckles> नमस्कार काका.
त्यांचा अधिकार खूप मोठा.
नमस्कार.
हो, आशीर्वाद.
हो, नमस्कार काका, नमस्कार.
हा, तपड्याजी बोला.
Swami Samarth.
Shri Swami Samarth बोला.
साधारण मनुष्याने म्हणजे त्याची धारणा जर योग्य झाली, म्हणजे सद्गुरूंचं prabodhan ऐकून आणि विवेक जागृत झाल्यावर त्याची धारणा जेव्हा योग्य होते तेव्हा त्याला आकलन व्हायला लागतं नेमका ब्रह्मतत्व कसा आहे, कुठे आहे.
हो, मुळात तो जे आपण सद्गुरूंच्या बद्दलची श्रद्धा आणि समर्पण भाव असतो की नाही, तो भाव निर्माण झाल्यावरच आकलन शक्ती वाढते आपली. आणि मग ते ज्या त्यांच्या मुखातून जे निघतं बाहेर, तर ते आपल्याला समजायला लागतं.
हो.
पण जोपर्यंत मनुष्य तर्कामध्ये आहे, जो केवळ स्वतःच्या तर्काच्या आधारावर अर्थ काढायचा प्रयत्न करतो, तेव्हा त्याला त्याचं आकलन होणं शक्य नाही आहे. म्हणून इथे मूलभूत गोष्ट काय असेल तर सद्गुरूंच्या मुखातून निघालेले जे ज्ञान आहे ते स्वीकार करण्याच्या आधी त्यांच्याबद्दलची एक श्रद्धा आणि समर्पण भाव हा ते हे ज्ञानप्राप्तीची योग्यता निर्माण करण्याचं सगळ्यात महत्वाचं साधन आहे.
हो.
आणि ते साधन जर परिपूर्ण झालं तर तुम्हाला कळण्याची प्रक्रिया ही सहज होते.
हो.
हा, त्याच्याकरता ताण द्यायची गरज नाही आणि तर्क लावायची मुळीच आवश्यकता नाही.
नाही.
हा, बोल शौनक.
Shri Swami Samarth.
हा, श्री स्वामी सर. शौनक साने, शौनक बोल.
श्री स्वामी समर्थ.
हा, नमस्कार.
नमस्कार काका.
बोला.
आपण आता जसं म्हणालो की जेव्हा मनुष्य ही जाणीव ठेवतो तेव्हा तो अखंड स्वर्ग लोकाला प्राप्त होत असतो. पण मागे एका कठोपनिषदामध्ये मला वाटतं आपण बघितलं होतं की स्वर्गलोकात प्राप्त झाल्यावर पुरुष जो आहे तर तो म्हणजे इंद्रिय किंवा देहारहित असतो आणि अखंड सुखाच्या अवस्थेत असतो. पण जी पूर्णपणे परब्रह्मतत्वाशी एकरूपता जी आहे ती स्वर्गलोकाच्याही पुढची आहे, की तिथे तेही नसतं. तर मग हा स्वर्ग लोक वेगळा.
बरोबर आहे. नाही नाही, आता हा जो शब्द इथे जो शब्द वापरलाय स्वर्गलोक, तर त्याचा अर्थ आहे तो स्वानंदामध्ये आहे असा आहे.
हा.
कारण पुष्कळ ठिकाणी स्वर्ग या शब्दाचा उपयोग जो आहे ना तो प्रत्यक्ष स्वर्गलोकाला धरूनच आहे असं नाही, बरं का.
अच्छा.
हा, स्वर्ग, हा म्हणजे स्वर्ग आणि इंद्र राजा या दोघांचाही उल्लेख ऋग्वेदामध्ये आता इंद्र या शब्दाचा पुष्कळ उल्लेख आहे.
ती आनंद स्थिती म्हणजे.
तर त्या ठिकाणी इंद्र म्हणजे अंतिम परमात्मा तत्व या अर्थाने आहे, आणि स्वर्गलोक जो आहे ना तो ती आनंद स्थितीशी एकरूप झालेला, म्हणजे सुखाला आनंदापर्यंत जेव्हा घेऊन जातो त्यावेळेस स्वर्गलोकाचा अर्थ बदलतो. सुख प्राप्त करणं, उपभोग प्राप्त करणं या अर्थाने स्वर्गलोकाचा उल्लेख म्हणजे भू भुवा स्वाहा, याच्यामध्ये भू भुवा स्वाहा म्हणताना तेच तो स्वर्गलोक आहे.
बरोबर.
पण ज्यावेळेस पुष्कळ वाङ्मयामध्ये जिथे स्वर्ग हा शब्द वापरलाय त्या ठिकाणी स्वर्ग म्हणजेच अंतिम लोक आहे, म्हणजे ब्रह्मलोकाला धरूनच स्वर्गलोक म्हटलेलं आहे. आलं लक्षात?
हा, म्हणजे आलं लक्षात. म्हणजे आणि तीच अवस्था किंवा ती तोच लोक अंतिम ना, ह्याच्या पलीकडे काही नाही.
हा, म्हणजे स्वर्गलोक म्हणजे अंतिम लोक आहे अशा अर्थाने तो स्वर्गलोक आहे.
ती आनंद स्थिती.
पण ज्यावेळेस आपण सप्तलोकाचा विचार करतो ना तेव्हा भू भुवा स्वा महाजना तपा सत्यम असे जे 7 लोक आहेत, तर त्या 7 लोकांचा ज्यावेळेस आपण त्याचं विविध विभागामध्ये विचार हे करतो आपण, आणि ज्याप्रमाणे त्याचं कर्म आहे आणि ज्याप्रमाणे कर्मफल भोग आहे त्याप्रमाणे लोक प्राप्त होते.
हा हा.
त्यावेळेस असलेले जे स्वर्गलोक आहे तो स्वर्गलोक खूप अलीकडचा आहे, तो उपभोग प्राप्त म्हणजे तुमचं पुण्य जे आहे ते क्षीण झाल्यानंतर स्वर्गलोकातून पुन्हा भूलोकात येतो तो, असा तो कळालं ना?
हा हा, बरोबर. बरोबर, आलं लक्षात. आणि म्हणजे आता ज्या मनुष्याला जाणीव होते तो सदेहच त्या अवस्थेला प्राप्त होतो. पण जिथे एकीकडे आपण असंही बघतो की असं सांगितलं की तुम्ही म्हणजे सगळी आपण जर कर्तव्य पूर्ण केली, सर्व काय पाप नाही केले किंवा पुण्य जास्ती केले आणि असं करून जो मनुष्य सदेह त्या अवस्थेला त्यांनी जाणलं नसलं तरी सुद्धा मृत्यूनंतर तो त्याला मोक्ष मिळतो. पण मग ज्यांनी सदेहच मोक्ष मिळवलाय आणि जो मृत्यूनंतर मिळवतो, म्हणजे त्या दोघांमध्ये मग फरक काय नक्की, जर त्यालाही मृत्यूनंतर मोक्ष मिळणारच असेल?
खूप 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 मोठा फरक आहे, खूप मोठा फरक आहे. म्हणजे आपण पाहतो की जे संपूर्ण सिद्ध पुरुष असतात आणि जे ब्रह्मतत्वाशी एकरूप झालेले असतात आणि तरीही त्यांना देह असतो ना, तर ते त्यांना देहात असून विदेही म्हटलेलं आहे.
हा.
म्हणजे देहामध्ये असून सुद्धा त्यांचा देहभाव नाहीये तिथे, हा मोठा फरक आहे.
बरोबर.
आणि ज्यांना फक्त कळालेलं आहे ब्रह्मतत्व काय, त्याचं आकलन झालंय परंतु एकरूपता नाही झाली. तर आकलन झाल्यानंतर पण एकरूपता झाली नाही, तर आणखी थोडी फुणफुण देहभावाची आहे. तर अशा लोकांना देहत्यागाच्या नंतर ब्रह्मलोकात प्रवेश आहे.
हां.
बाकी जे स्वयंसिद्ध आहेत ना त्यांना ब्रह्मलोकात जाण्याची गरज नाही, तो इथेच त्यांचं ब्रह्मलोक आहे. याच ठिकाणी त्यांना याचं कारण काय आहे की जिओग्राफिकल लोकेशन किंवा लोकांमध्ये असलेला भेदही त्याच्या पलीकडे गेले ते, त्यामुळे ते जिथे आहेत तिथेच ब्रह्मस्थिती आहे.
बरोबर. हां.
त्यांना ब्रह्मस्थितीमध्ये ब्रह्मलोकातच ते आहेत. म्हणजे देह असणं आणि नसणं दोन्हीची स्थिती सारखी आहे त्यांची.
बरोबर. म्हणजे मृत्यूनंतर दोघंही असणार असतील ब्रह्मलोकात तरी सुद्धा सदेह हे आहेत आणि ते आत्ताच
आहेतच. आणि ते आणि जन्म आणि मृत्यूच्या पलीकडे गेलेले आहेत. म्हणजे स्वामी समर्थांचंच तुम्ही त्याला उदाहरण देऊ शकता की Swami Samarth जे आहेत हे अक्कलकोटला असताना आणि देह ठेवल्यानंतर या दोन्हीमध्ये त्यांच्याकरता काही फरक नाही येतो.
बरोबर.
आजही तुम्ही अक्कलकोटच नाही तर तुम्ही जिथे आहात त्या ठिकाणी स्वामींचं प्रेरणा, त्यांची पूर्णपणे प्रभाव आणि त्यांच्या पूर्ण कडून प्राप्त होणारं ज्ञान हे आजही तुम्हाला मिळतं. म्हणजे याचा अर्थ ज्यावेळेस ते देहामध्ये होते तसेच ते आजही आहेत. म्हणजे तेव्हाही ते ब्रह्मस्वरूप परब्रह्मस्वरूप आहेत आणि आजही देहत्यागानंतर तसेच आहेत ते. तर हा जो फरक आहे ना, म्हणजे तुम्हाला दुसरं तिसरं उदाहरण घ्यायची गरज नाहीये, तर प्रत्यक्ष स्वामींचंच उदाहरण जर घेतलं तर तुमच्या लक्षात येईल की देह असून सुद्धा ब्रह्मस्थिती काय असते याचं अगदी मूर्तिमंत उदाहरण म्हणजे Swami Samarth आहेत. तर त्यांच्याकरता देह नावाची गोष्ट जी आहे ना ही अतिशय गौण आणि दुय्यम आहे.
बरोबर.
ते असणे आणि नसणे याच्यात काहीच फरक नाहीये. परंतु ते अभ्यासू आहेत, आता वेदाचा अभ्यास करणारे आहेत, ध्यान धारणा करणारे आहेत आणि ज्यांना त्याची जिज्ञासा आहे, जिज्ञासा पूर्ती करता ब्रह्मतत्व काय आहे हे समजून घेण्याचा जे प्रयत्न करतायत आणि जे गुरूंकडून ज्ञान घेतायत, तर त्यांच्याकरता मात्र काय होतं की ब्रह्मतत्वाचं विवेचन करतील ते, पण ब्रह्मस्वरूपता प्राप्त होईलच असं नाही.
हां.
परंतु ज्यावेळेस त्यांचा देहत्याग होतो तेव्हा त्या ब्रह्मतत्वाच्या ज्ञानासहित ते त्यांची गती सुरू होते आणि ती गती जी आहे ती सत्यलोकात किंवा ब्रह्मलोकामध्ये त्यांचा प्रवेश होतो, तेव्हा ते ब्रह्मस्वरूपच होतात. हा त्यातला फरक आहे.
हां.
कळालं ना?
बरोबर. कळालं आणि गुरुकृपेनी ते म्हणजे होईलच असं नाही, पण होऊ शकतं म्हणजे गुरुकृपेनीच ते. सदेह असतानाच ते मिळणं.
हा, अगदी अगदी. ते गुरुकृपेशिवाय तर शक्यच नाही, ते गुरुकृपेने होऊ शकतं.
बरोबर.
बरोबर. आणि रेकमेंडेड प्रत्येकासाठी हेच आहे म्हणजे की त्यांनी सदेहच प्राप्त ते करावं. म्हणजे त्याची मोठी उपलब्धी हीच आहे की जे असलेलं जीवन आहे, मृत्यूची प्रतीक्षा न करता आत्ताच ते समजलं तर मग आत्ताच जीवन सार्थकी लागतं किंवा परमानंदाच्या अवस्थेत तुम्ही आत्ताच पोहोचता आणि विश्वाची ही सेवा करू शकता त्या अनुषंगाने.
अगदी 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 अगदी.
तर तसंच.
त्याच्याकरताच मानवी देह मिळालेला आहे. मानवी देहाचं मूळ मूळ प्रयोजनच त्याच्याकरता आहे की ह्याची देही ह्याचा डोळा तुम्ही ब्रह्मस्वरूप व्हा, ते होण्याकरताच आहे.
बरोबर.
आणि त्याच्याकरता सद्गुरूची कृपा ही शिवाय दुसरं हे शक्य नाही आहे. ठीक आहे.
बरोबर. आणि एकच शेवटचा, की आपण जे म्हणलो की आपले आपतेष्ट जे आता देह त्यांनी त्याग केलेला आहे, तर त्यांचं आपल्याला आपल्या हृदयाकाशातल्या ब्रह्मतत्वाला जाणून त्यांचं पुन्हा दर्शन होऊ शकतं. तर मग म्हणजे त्यांची खरोखर आता ते कुठे आहेत किंवा त्यांची काय भ्रमण चालू आहे हे समजू शकतं का आपल्याला? जेव्हा ही जाणीव होते की ब्रह्मतत्व म्हणजे सगळे त्यातच आहेत, तेव्हा ते लोकही त्यातच समावित आहेत म्हणून आपल्याला त्यांना भेटल्याचं समाधान मिळतं केवळ, का आपल्याला खरोखर हे दिसतं की ते कुठे आहेत आता किंवा काय असेल?
नाही, मुळातून याच्यामध्ये मूळ उद्देश काय आहे म्हणजे विवेचन करण्याचा, की जो मनुष्य ब्रह्मतत्वाशी अभिन्न झाला, एकरूप झाला आणि त्याचं म्हणजे विशेष स्थान दिलंय की हृदयस्थानामध्ये ते ब्रह्मतत्व आहे, तर त्या हृदयामध्ये तो स्वतः एकरूप झाला आणि ब्रह्मतत्वाचं त्याला आकलन झालं, तर त्याच्यामध्ये ही सिद्धी येते की त्याच्या संकल्पाने मात्र तो ती दृश्य त्याला डोळ्यासमोर दिसतं. कारण तो सर्वत्र तो झाला ना. ज्यावेळेस आपण ज्यावेळेस आपलं व्यक्तित्व हे मर्यादित न राहता विश्वरूप होऊन जातं, तेव्हा विश्वातली कुठलीही गोष्ट आपल्या संकल्पाने आपल्या समोर येऊ शकते.
हा, जी खरोखर विश्वात आहे तीच दिसते किंवा त्याचं ज्ञान होतं म्हणजे.
हा, बस, ते आपल्याला दिसू शकते.
अच्छा.
आता आपण फक्त कल्पना करतो. आता सुद्धा आपण काय म्हणतो की अमेरिकेत ह्या ह्या प्रांतामध्ये असं असं आहे ही कल्पना करतो. पण आपण खरंच जर विश्वरूप असो तर आपण त्या अमेरिकेतल्या त्या स्थानाला आपण प्रत्यक्ष पाहू शकू.
बरोबर.
हे पृथ्वीवरचं.
बरोबर.
तसंच जे सप्तलोकामध्ये जिथे जे जे काही जीव गेलेले आहेत आणि ज्या ठिकाणी त्यांच्या पूर्वकर्माप्रमाणे ते हे त्यांचं भोग भोगत असतात, तर त्याचं सुद्धा दर्शन हे आपण जर ब्रह्मस्वरूप असो तर आपल्याला ते निश्चित पाहू शकतो आपण, असा त्याचा अर्थ.
हा.
म्हणजे थोडक्यात म्हणजे ब्रह्मस्वरूपताचं रहस्य सांगितलेलं आहे की तुम्ही ब्रह्मस्वरूप झाल्यानंतर काय स्थिती आहे याचं ते वर्णन
बरोबर. हा.
आहे. कळालं? चला, खूप आशीर्वाद आहे.
Swami Samarth. हो.
Shri Swami Samarth. बोला, अजून बोला.
नमस्कार काका, नमस्कार.
नमस्कार, आशीर्वाद आहे.
नमस्कार.
बोला,
हो हो हो.
आशीर्वाद आहे. बऱ्याच का तब्येती बऱ्यात का?
नमस्कार. हो हो, बरे के बरे.
चला, छान, आनंद आहे, आशीर्वाद.
या आठवड्यात येऊ का म्हणलं?
या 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 या.
हो हो, चालतंय.
आशीर्वाद, स्वामी कृपा. बोला अजून, बोला कोणी.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी. हा बोला अशोकजी, अशोकजी बोला.
काका, मग याच्यामध्ये आता आपण जे सगळं डिस्कशन केलं आणि तुम्ही सगळं समजून सांगितलं हे, आणि हृदय आकाशामध्ये आपलं आत्मा आहे तिथे, आणि जेव्हा आता आपल्याला ब्रह्मतत्वाशी जवळीक साधायची आहे तेव्हा सद्गुरूंची कृपा होणं हा एक भाग तर दिसतोच आहे.
हा हो हो,
त्याच्यासाठी सदाचार आहे, भक्ती आहे, आणि डे टू डे लाईफ मध्ये आपण चांगलं वागलं पाहिजे, सगळं जीवांना आपण आपल्यासारखं समजलं पाहिजे. आणि असं केल्यानंतर मग त्याच्यानंतर मग मौनात राहणं, शांततेत राहणं, एका ठिकाणी बैठक करून बसणं आणि धारणा आणि ध्यान करणं, आणि त्याच्यानंतरच मग त्या ब्रह्मतत्वाशी कुठेतरी आपल्याला जवळीक साधण्याची शक्यता आहे असं वाटते बा.
बरोबर आहे, अगदी बरोबर आहे, अगदी बरोबर आहे.
हो.
त्यामुळे ते ज्ञान घ्यायचं, ज्ञान आपल्यामध्ये साठवून घ्यायचं, त्याची ज्ञानाची धारणा करायची आणि त्या धारणेतून जगाकडे पाहायचं. तेव्हा जग हे वेगळं दिसेल आपल्याला आणि ते विश्वच हे ब्रह्मस्वरूप आहे हे आपल्याला लक्षात यायला लागेल. आणि हा प्रत्यक्ष अनुभवाचा विषय आहे निश्चितच. आशीर्वाद, स्वामी कृपा. बोल रश्मी, बोल.
Shri Swami Samarth.
श्री स्वामी आशीर्वाद आहे सगळ्यांना. अच्छा बोला, काय म्हणताय, बोला. कसे आहेत सगळे? छान आहेत?
हो.
कृपा आहे महाराजांची. चला, अखंड नियमित राहा, व्रतस्थ राहा, आणि महाराजांचं स्मरण अखंड करा, आपल्या कर्तव्यामध्ये तत्पर राहा. महाराज बरोबर सगळ्यांकडे समदृष्टीने पाहतात आणि सगळ्यांवर त्यांची कृपा आहे. ठीक आहे, छान.
हो. Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth. हा बोला, हा बोला बोला.
काका, हा जो शेवटचा श्लोक होता, पाचवा श्लोक, जे स ती आणि यम, त्याच्या म्हणजे दोन हे आहे. म्हणजे एक तर यम म्हणजे जे असं म्हटलं की जे ते दोघांना जोडतं, म्हणजे मृत्यू लोकांना, तर ते म्हणजे त्याला जीवात्मा असा त्याचा हे करू शकतो की नाही? म्हणजे आपण जो जीवभाव त्याला असं आपण म्हणतो की जे आत्म्याला आणि हे करतं, तर ते म्हणजे ते इंटरप्रिटेशन बरोबर आहे की चुकीचं आहे?
हा, नाही, काय इंटरप्रिटेशन पुन्हा एकदा सांगा. जीव भाव आणि
म्हणजे जे जो पाचवा श्लोक होता ना, स ती एन यम असा, म्हणजे यम म्हटलंय की ते दोघांना जोडतं किंवा कनेक्ट करतं ना, ते यम म्हणजे जीवात्मा आहे की आणखीन म्हणजे तो
हा हो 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 हो. नाही, यम ही व्यवस्था आहे. यम जी आहे ना, ही यम ही व्यवस्था आहे, सिस्टीम.
सिस्टीम काय करते तर ती मर्त्य आणि अमर या दोन्ही जे समन्वय आणि त्याचं नियमन करते.
अच्छा.
नियंत्रण, सिस्टीम ही नियंत्रण करणारी असते.
अच्छा.
सिस्टीमनीच आपण कंट्रोल करतो ना, आहे की नाही? पण कशाला कंट्रोल करतो? तर जे अमृत तत्व आहे आणि जे मर्त्य आहे, तर मर्त्य जे आहे हे सगळं पूर्ण प्रकृतीचा भाग आहे आणि अमृत तत्व जो आहे तो आत्मतत्व आहे. तेव्हा आत्मतत्वाचा आणि त्या प्रकृतीचा हा परस्परांशी संबंध कसा आहे आणि त्या कोणत्या नियमाने होतो, त्याचं नियमन आणि त्याचं नियंत्रण करणारी जी व्यवस्था आहे ना त्याला यम म्हटलं.
अच्छा. तर त्याला आपण असं म्हणू शकतो की म्हणजे दुसऱ्या अर्थाने मग की ते जे जसं कोणी तुरीय अवस्थेत आहे, तो that entity ते या म्हणजे इकडे अमृत अवस्थेतही असू शकतात आणि मर्त्य लोकातही असू शकतात.
हा, नाही, तुरी अवस्था ही पूर्ण आत्मस्थिती आहे.
तर ती अच्छा.
मुळात तुरी अवस्था जेव्हा होते ना त्यावेळेस तो आत्मस्थितीमध्ये जातो किंवा ब्रह्मस्थितीमध्ये जातो आणि तो केवळ साक्षीत्व भावाने तो पाहत असतो.
अच्छा.
तो जो आहे ना प्रकृतीशी अनासक्त असल्यामुळेच तो साक्षीत्वाने जातो आणि म्हणून तो जे जे यम म्हटलेलं आहे ना, यम म्हणजे जो नियंत्रक आहे, त्या नियंत्रकाच्या स्थितीत जेव्हा जातो त्यावेळेस तो तुरी अवस्थेमध्ये आहे.
म्हणजे ते म्हणजे ती ती सिस्टीम किंवा ते जे यम आहे ते तेव्हाच कळतं जेव्हा आपण तुरीय अवस्थेत. आम्हाला नाही कळू शकत.
हा, नाही, आम्हाला फक्त का म्हणजे कल्पनेनेच, कन्सेप्ट, पण प्रत्यक्ष जे आहे ते तुरी अवस्था.
म्हणजे हे कल्पनेनेच कळतं. ठीक हेच ते जेव्हा तिथे जातो. ठीक आहे.
बरोबर आहे.
श्री स्वामी.
मला आशीर्वाद आहे, स्वामी कृपा. हा बोला दमयंती, बोला.
समर्थ.
Shri Swami Samarth. बोला बोला, कशा आहात तुम्ही?
हा, आज ऐकलं नाही, माझ्याकडे थोडं काम होतं, पण मला असं वाटलं की प्रश्न उत्तर इथे ऐकूनच घेते मी.
बर. <laughs> आता फक्त प्रश्न उत्तरच ऐका, तुम्हाला सगळं मिळून जाईल त्यात.
हा, त्याच्यात जास्ती मिळतं अजून.
हो बरोबर आहे ना, अगदी.
Shri Swami Samarth दादा.
हो हो, आशीर्वाद आशीर्वाद, स्वामी कृपा स्वामी कृपा स्वामी कृपा. हा बोला.
Shri Swami Samarth दादा.
हा बोला रीटा बोला.
हा, ऐकलं मी.
हा
मागचा एक आठवडा ऍक्च्युली माझा खूप मनस्थिती म्हणजे वरखाली होती.
बर.
आणि असं आहे की दादा, कसं जसं जसं काम वाढतंय तसं थोडं कॉम्प्लिकेटेड केसेस येणं हे सगळं it is part and parcel of practice.
हा अगदी बरोबर आहे.
तर असे जेव्हा कॉम्प्लिकेटेड केसेस येतात, टीम हेल्प घेतली मी, सगळं केलं, पण जेव्हा थोडं पेशंट म्हणजे असं अनअवॉइडेड कॉम्प्लिकेशन एखादं होतं तर थोडंसं मन हे होऊन जातं माझं.
हो.
मग त्याच्यावरती भरपूर लोकांचे क्रिटिक्स येतात, रेट्रोस्पेक्टिव्ह टॉक्स होतात की असं नाही असं करायला पाहिजे होतं, असं नाही तसं करायला पाहिजे होतं.
हां, हां. हां, हां.
मग शेवटी म्हणजे ऍक्च्युली मलाही कळत नाही आणि शेवटी मग असं वाटतं की मी याच्यात कशालाच पडले. पण मग असं वाटतं की असं नाहीये, जेव्हा काम वाढणार आहे, असे केसेस येणार आहे. आता स्वामींचं स्मरण करून मी पूर्ण म्हणजे तो दिवस माझा पूर्ण 10 वाजेपर्यंत ओटीत गेला त्या पेशंटच्या मागे.
बरोबर. बरोबर.
अजूनही माझी स्वामींकडेच प्रार्थना सुरू आहे की ती पेशंट बरी होऊन बाहेर यायला पाहिजे, कारण जोपर्यंत ती पेशंट बरी होत नाही तोपर्यंत माझंही मन त्याच्यात राहतं.
हो.
तर
नाही हो, राहायलाच पाहिजे.
अशा स्थितीमध्ये म्हणजे कसं करायचं की ह्या गोष्टींमधून डिस्टर्ब कमी होता आणि पेशंटचं कल्याण व्हायला पाहिजे, पेशंट व्यवस्थित बाहेर यायला पाहिजे. आपल्या हातातून complications are known to happen in our field, but still that complication should be taken care of well and patient should go home well.
हां. याच्यामध्ये सांगतो मी तुम्हाला, याच्यात दोन गोष्टी आहेत बरं का. त्या दोन गोष्टी डिस्टिंक्टली आपल्याला कळणं आवश्यक आहे. एक जी गोष्ट आहे ती म्हणजे आपलं कर्तव्य करणे, हा त्यातला सगळ्यात व्हायटल आणि सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा आहे. आणि ते कर्तव्य करत असताना हे आपली जी स्थिती आहे मनाची, आपली बुद्धीची जी स्थिती आहे ती अतिशय दृढ, निश्चयी आणि स्वामीवरच्या श्रद्धेने युक्त असली पाहिजे. त्या श्रद्धेने युक्त असलेल्या स्थितीमध्ये आपलं कर्तव्य अतिशय ट्रुथफुली आणि सिन्सिअरली पार पाडणं हा त्यातला सगळ्यात व्हायटल गोष्ट आहे. आणि दुसरा जो विषय आहे तो म्हणजे आपण अपेक्षा करणं की ती दुरुस्त झालीच पाहिजे किंवा कॉम्प्लिकेशन सगळे दूर झाले पाहिजेत आणि म्हणून आपण स्वामींना प्रार्थना करणे की स्वामी तुम्ही ही सगळी जी अडचण आहे ती सगळी दूर होऊन त्या पेशंट चांगला करा, तुम्ही माझ्या माध्यमातून तुम्ही करा, अशा प्रकारचा हा दुसरा भाव आहे. बरोबर आहे. तर हा जो दुसरा भाव आहे ना, याच्यामध्ये थोडीशी दुरुस्ती करणं आवश्यक आहे. याच्यामध्ये दुरुस्ती अशी आहे की प्रत्येकाचं कल्याण व्हावं ही भूमिका अतिशय योग्य आहे, याच्यात कुठेच दुमत नाही आहे. परंतु ज्यावेळेस आपण एका आग्रही भूमिकेत येतो की हे अतिशय कठीण आहे आणि हे साधारण माणसाला जमण्यासारखं नाहीये, असं तरी पण मला जमलं पाहिजे, अशा प्रकारच्या ज्यावेळेस भूमिकेत येतो तेव्हा आपली भूमिका कळत नकळतपणे काय होते की ही माझ्या माध्यमातून हे झालं पाहिजे, हे मी केलं पाहिजे, असं तो नकळतपणे त्या ठिकाणी, म्हणजे त्याला केव्हाही कळत नाही की आपण केव्हा या भूमिकेत आलो. तर ती जी भूमिका आहे ना, की ज्याला आपण आग्रही भूमिका म्हणू किंवा ज्याच्यामध्ये बाबा माझं काहीतरी त्याच्यामध्ये माझ्या हातून काहीतरी चांगलं झालं पाहिजे, त्याच्यामध्ये मी आणि माझं हा जो शब्द तिथे आला ना, तर तो शब्द जो आहे तो निषिद्ध आहे. म्हणजे बारीक गोष्ट आहे, परंतु त्याला समजून घेणं खूप आवश्यक आहे. याच्यामध्ये जी काही व्यवस्था आहे ती महाराजांची आहे आणि जे काय करायचं ते महाराज करणार आहेत आणि महाराज जे काही करणार आहेत ते न्याय्यच असणार आहे आणि ते कल्याणकारकच असणार आहे.
ही भूमिका घेणं खूप आवश्यक आहे. पण ह्याचं हे असं दुरुस्त झालंच पाहिजे आणि ते माझ्या हातून दुरुस्त झालंच पाहिजे अशा प्रकारची भूमिका
नाही, म्हणजे ज्या वेळेस
वरवर जरी खूप चांगली वाटत असेल किंवा हे डॉक्टर जे आहेत किती जीव तोडून हे सगळं करतात आणि ते केवढी तीव्र इच्छा ठेवून करतात असं साधारण लोकांमध्ये जरी असलं तरी तत्वज्ञानाच्या भूमिकेतून हे मी आणि माझं ह्याच्यातून पूर्ण वजा झालं पाहिजे. ते स्वामीचं आहे आणि स्वामी करणार आहेत.
नाही, म्हणजे ज्या ज्या दिवशी त्यावेळेस म्हणजे मी इंट्रा ऑप सर्जरीमध्येच मी पाहिलं की हे सगळे कॉम्प्लिकेटेड केस आहे म्हणून, तेव्हाच मी सर्जन टीमला पण इन्व्हॉल्व्ह केलं होतं.
हा,
आणि असं कधीच म्हणजे शेवटपर्यंत मी सोडून दिलं होतं त्यांच्यावर की हे माझ्यावरचा केस आहे, you have to handle it. But तेच आहे की जेव्हा मल्टिपल लोक पण इन्व्हॉल्व्ह होतात, at the end there are few things which cannot be avoided.
नाही ते तर होणारच. ते तर multiple, हे बघा, मल्टिपल लोक इन्व्हॉल्व्ह होणं हे जगाची रीत आहे. ते काही म्हणजे आपल्या इच्छेने होतात असं.
तर तेव्हा म्हणजे कधी कधी असंही कॉम्प्लिकेशन होतं की जे बाबा म्हणजे आता कोणीही केलं असतं, आता सर्जननी केलं तरी ते त्यांच्या हाताने का होईना, पण कुठेही गेली असती ती पेशंट, ते नोन कॉम्प्लिकेशन आहे, it would have happened.
हा तर
But
नाही नाही, असं नाही, असं जी भूमिका आहे
थोडंसं मी अफेक्ट होते त्याच्यात मी.
नाही नाही, होऊ नये, होऊ नये. आता म्हणूनच तुमची ही साधना महत्वाची आहे. या साधनेमध्ये मी निमित्त मात्र आहे आणि करते करवते स्वामी आहेत, हीच भूमिका पाहिजे. मग त्यात यश मिळणं किंवा अपयश मिळणं ही जी आहे ना, ही परिणामाची भाग आहे. परंतु करते करवते स्वामी आहेत आणि ते सगळ्यांना न्याय देतात आणि मी माझं कर्तव्य करायचं. त्यामुळे मला कुठेही सेंटिमेंट्समध्ये किंवा कुठल्याही विक्षेप होऊन आपल्याला डिस्टर्ब होण्याचं काय अजिबात आवश्यकता नाही आहे. हे समजलं तरच माणूस काम करू शकेल. हे जर नाही समजलं आणि लोकांनी समजा टीका केली, काही समजा लोकांनी क्रिटिसाइज केलं, तर त्याला यत्किंचितही हे परिणाम करून घ्यायचा नाही.
बघा 4 मिनिट. हॅलो. वीडियो सब अच्छा था, कोई प्रॉब्लम नहीं. हॅलो.
हा ठीक आहे, चला.
चालेल. हो हो दादा, हो.
खूप आशीर्वाद.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
Shri Swami Samarth.
बोला. हा, अजून कोण बोलताय? बोला बोला बोला. चला, वेळही संपत आलेली आहे. कोणाला बोलायचं असेल तर लगेच बोला. हा डॉक्टर अलर्ट.
नमस्कार.
हा, देशपांडे.
नमस्कार, नमस्कार.
हा, आशीर्वाद आहे सर्वांना, आशीर्वाद आहे.
नमस्कार.
स्वामींची अखंड कृपा आहे, स्वामींची कृपा आहे अखंड.
हा. हो हो हो.
आनंदी राहा खूप.
हो.
सगळे बरे आहेत ना? पूर्ण मुलं, नातू, हा, सगळ्या आनंदी आहेत.
हो, चांगले आहेत हो.
मागे एक सून दिसते मला. छान आशीर्वाद.
<laughs>
स्वामी कृपा, स्वामी कृपा.
हो हो हो. Swami Samarth.
Swami Samarth.
चला. हा बोला डॉक्टर आलाट, बोला. नमस्कार.
साष्टांग दंडवत काका, साष्टांग दंडवत.
हो, आशीर्वाद आहे, खूप आशीर्वाद आहे. बोला बोला.
हा, हा. मी पण थोडं उशिरा जॉईन झाले आज, पण नंतरच्या प्रश्नोत्तरावरून जेवढं कळालं की मी ब्रह्म आहे ही स्थिती सतत राहणे आणि ज्याचं व्यक्त स्वरूप म्हणजेच माया आहे, सभोवताल आहे, तर त्यामुळे त्याच्यातही येणारे अनुभव हे सुद्धा ते ब्रह्माचेच आहेत आणि मी फक्त माध्यम आहे.
बरोबर, काही हरकत नाही. हा.
त्याच्यात पूर्णपणे माझं 100% देऊन मी कर्म करत राहायचं आणि त्या स्थितीत सतत राहायचं की तो सगळं माझ्या थ्रू करत आहे आणि मग जे होणार आहेत परिणाम ते सुद्धा त्यालाच अर्पण करायचे, कारण आपण आपलं 100% दिल्यावर जे होईल त्याला ऍक्सेप्ट. आणि आता जे मॅडमनी सांगितलं त्यांचा एक इन्सिडन्स, तर मी डॉक्टर म्हणून एक सांगू इच्छिते इथं की मी 18 ते 19 वर्ष अतिदक्षता विभाग प्रमुख म्हणून होते, ICU in-charge.
हो. बरोबर. हा.
आणि तिथं सगळ्या इमर्जन्सी असे पेशंट्स यायचे ना, खूप सिरियस असलेले, आणखी खूप, हा, तर तेव्हा पेशंटला तो एक आपला मेसेज गेला की पेशंट किती सिरियस आहे, आणखी पेशंटला काय काय होऊ शकतं.
बरोबर. हो हो. हो.
आणि आपण जेव्हा पूर्णपणे इन्व्हॉल्व्ह होऊन पेशंटची स्थिती नातेवाईकांना कम्युनिकेट करतो, आता वेळ काय होतं की बऱ्याच वेळा घाईघाई असते आणि सगळ्या गोष्टी कम्युनिकेट नाही केल्यामुळे गॅप तयार होतो. तर हे जर पेशंटला कम्युनिकेट केलं, नातेवाईकांना कम्युनिकेट केलं आणि आपण आपले 100-200% प्रयत्न तिथे ओतले, त्याच्यातून जे होणार आहे ते होणारच आहे.
बरोबर.
पण हे कम्युनिकेशन फार इम्पॉर्टंट आहे.
हो.
आणि तुम्हाला जर पूर्ण नॉलेज आहे हे त्यांनाही कळतं की तुम्ही सगळे प्रयत्न करताय आणि त्याच्यानंतर त्यांची तशी मानसिक तयारी पण होते सगळ्या लोकांची आणि मग कुठे काही इश्यू शक्यतो होत नाही.
नाही होत.
पण आपल्याला बऱ्याच वेळा आपल्या आपल्या मनातल्या काही बिलीफ्स असतात, जुने काही आपले अनुभव असतात किंवा आपण ऐकलेलं असतं, त्यामुळे मग आपण ते विक्षेपात किंवा आपण शेकन होतो. तर तसं न होता आपल्याला समर्थपणे आणि ह्याच्यापुढे ह्या सगळ्या गोष्टी हँडल करता येऊ शकतात आणि त्याच्यासाठी साधनेची जोड सतत आवश्यक आहे.
बरोबर. येऊ शकतो. फार महत्वाची आहे. म्हणजे स्थितप्रज्ञ अवस्था जी सांगितली आहे ना भगवद्गीतेमध्ये, ती स्थितप्रज्ञ अवस्था तुमची आली तर तुम्ही विचलित नाही, बस.
हा, हा. हो. नाही होत. हा, आणि मग तो तुमचा स्थितप्रज्ञता तो पोचतो, सगळ्यांपर्यंत पोचतो.
पोचतो, तो तुमच्या नजरेतून पोचतो, तुम्हाला बोलायची गरज नाही.
हा.
तुमची जी नजर असते, दृष्टी असते ना, दृष्टी, तर त्या दृष्टीमध्ये ते एक निश्चयात्मक भूमिका असते की स्थितप्रज्ञाला सगळ्यात महत्वाची गोष्ट काय सांगितलंय, निश्चयात्मक बुद्धी.
हा, हा. हो, दृष्टी, हो. हो, हो.
ती बुद्धी द्विधा नसते, द्वैत नसतं त्यात, समजलं ना?
हो, हो. नसतं.
आणि त्याच्यामध्ये
आणि माझा भाव माझा भाव तिथे पूर्ण सेवेचा असेल आणि मी काहीच करत जे होतंय हां, म्हणजे माझं हे वाक्य असायचं, हे बघा मी पण तुमच्यासारखी माणूसच आहे.
बस संपलं मग, काही नाही मग.
मी थोडंसं नॉलेज आहे आणि स्किल आहे.
हा
आपण पूर्णपणे वापरूया. माझ्या घरचा पेशंट असता तरी पण मी हेच केलं असतं, तेच आपण सगळं करूया.
हा, अगदी अगदी.
असं असं त्यांना ते पोहोचतं मग त्यांच्यापर्यंत.
आणि मग जे काही पेशंटचे नातेवाईक आहेत ना, त्यांना सुद्धा तुमच्या सगळ्या या दृढ निश्चयाचं त्यांना कम्युनिकेट होऊन जातं तुमच्या पाहण्यातून, बोलण्यातून, आणि मग ते दोषारोपण करण्याचं ते टाळतात, मग नाही करणार.
हो. हो. हो, हो.
आणि एवढ्यावर मग स्वामींची इच्छा म्हणून सोडून द्यायचं.
हो, हो, हो. बरोबर.
चला, आशीर्वाद.
तिथे पण डिटॅच व्हायचं आपण.
डिटॅच, बस डिटॅच होणं हे सगळ्यात महत्वाची गोष्ट. खूप आशीर्वाद.
महत्वाचं.
Swami Samarth, Shri Swami Samarth.
yes. हं.
काका, बऱ्याचशा डॉक्टरांच्या इथे लावलेलं असतं, we treat he cures.
हा,
त्याचा अर्थ आज कळला.
तोच अर्थ आहे, तोच अर्थ.
<laughs>
We treat he cures. कारण क्युरिंग जे प्रोसेस आहे ना, ही डॉक्टर कधीच करत नाही, करूही शकत नाही.
खरं, खरं.
अहो साधं तुम्ही अन्न खाल्ल्यानंतर सुद्धा तो डॉक्टर सुद्धा स्वतःच अन्न स्वतः पचवतो का?
<laughs>
बाकी सोडून द्या, आजारपण आणि दुरुस्त करणं हा वेगळा भाग आहे, पण श्वास घेणं, रक्ताभिसरण करणं, हृदयस्पंदन होणे, अन्नाचं पचन होणं, हे सुद्धा तुम्ही करतच नाही ना.
खरे.
ही सुद्धा ती स्वयंभू व्यवस्थेतूनच होतं. आणि त्या स्वयंभू व्यवस्थेला समजून घेणं हाच अध्यात्मातला मुख्य प्रयोजन आहे.
खरे. बरोबर आहे.
त्यामुळे मी केलं किंवा माझ्यामुळे झालं किंवा माझ्यामुळे झालं नाही, या दोन्हीचाही उल्लेख करणं यालाच अज्ञान असं म्हणतात.
आणि हं. बरोबर. आणि कुठल्याही फील्डमध्ये खरं आहे, म्हणजे परिणामांकडे जास्ती लक्ष दिलं की कामावरचं लक्ष उडतं.
प्रत्येक क्षेत्र, प्रत्येक क्षेत्र, हा अगदी, म्हणजे मेडिकलच नाही तर कोणतंही क्षेत्र असो, त्या क्षेत्रामध्ये मनुष्य विचलित का होतो की त्याला असं वाटतं की माझ्यामुळे हे व्हायलाच पाहिजे आणि करणारा मीच आहे, अशा प्रकारचा भाव असल्यामुळे तो विचलित होतो.
हां. हं. बरोबर.
आणि तो करणारा तो आहे, करणारा मी आहे, पण सांभाळणारा आणि नियंत्रण करणारा तो आहे.
बरोबर.
तर त्याच्या नियंत्रणात, त्याच्या निर्णयात, त्याच्या न्यायामध्ये आपण सहभागी झालं पाहिजे असा भाव ठेवला तर काही प्रश्न नाही.
बरोबर. हो.
त्याला खूप आशीर्वाद आहे. तर जे हा आशीर्वाद, जेवण शांतपणे करा व्यवस्थित.
<laughs> त्याची तयारी झाली.
स्वामी कृपा, स्वामी कृपा, स्वामी
<laughs> Shri Swami.
Shri Swami. चला ठीक आहे, आता आपण थांबूया इथे आणि पुढच्या रविवारी आपण भेटूया. अवधूत चिंतन श्री Gurudev दत्त, Shri Swami Samarth महाराज जय.
Swami Samarth महाराज की जय.